कशा वाटल्या तुम्हाला ताई साड्या आणि तुमच्या ह्या पारंपरिक पद्धतीच्या ह्या सगळ्या?
खूप मस्त वाटलंय.
म्हणजे हे जुन्या पारंपरिक होत्या आत्ताच्या
पारंपरिक गोष्टी तुम्ही जुन्या काळातल्या गोष्टी ठेवल्या आहेत विकायला, खूपच छान वाटलंय.
हां.
आताच्या मुलांना माहिती नाही, ते आता हे तुम्ही अं, दाखवण्यासाठी ठेवलंय. म्हणजे आताच्या मुलांना पण माहिती पडलं पाहिजे.
माहिती पडलं पाहिजे ना.
पहिलेचे टेलिफोन, स्टोव, टाकी, बंब.
बंब पाण्याचा, बादल्या.
छान.
हो.
हो, ओरिजिनल तांब्याचे आहेत ताई.
हम्म.
छान आहे.
ते मस्तच वाटलं बाबा.
सांगा, छान आहेत ना? कसे वाटले तुम्ही एवढे आता हे टेलिफोन आणि हे भातुकलीचे सामानं घेतले, गिफ्टचे सामानं, किती छान वाटले ना?
हे आम्ही आता दोन वर्षांत वापरणार आहे.
हा, अच्छा.
हे आता इथे आहे, दुसरा रूम पण घेतलाय, तिथे डिस्प्ले करायला ठेवलं.
हां हां. फोन नंबर माझा घेतलाय, त्याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि रिव्ह्यू द्या. Thank you.